सर्व विद्यार्थ्यांची शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक असं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण मूळ अवयव या घटकाविषयी माहिती अभ्यासणार आहोत. तर मागील काही तासिकांमध्ये आपण संख्यांचे विभाजक आणि विभाज्य हे पाहिलेले आहेत आणि त्या पद्धतीनेच जे मूळ अवयव असतात संख्यांचे ते देखील कशा पद्धतीने पाडायचे असतात हे आपण आजच्या तासिकेत मुलांनो पाहणार आहोत. तर आपण पाहिलं होतं विभाजक, विभाजक यालाच दुसरं नाव अवयव देखील आहे. तर हे मूळ अवयव कशा पद्धतीने पाडायचे हे मुलांनो आता आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील आजच्या तासिकेला आपण या ठिकाणी आता सुरुवात करूया. या ठिकाणी जो महत्त्वाचा घटक आपण या ठिकाणी पाहत आहोत, संख्यांवरील क्रिया, यातील अवयव पाडणे या घटकाची सुरुवात मुलांना आपण या ठिकाणी करणार आहोत. तर अवयव दिलेल्या संख्यांचे अवयव कशा पद्धतीने पाडायचे हे आता आपण या ठिकाणी पाहूया. तर अवयव पाडत असताना समजा विद्यार्थ्यांनो आपल्याला चोवीसचे अवयव पाडायचे आहेत. तर चोवीसचे अवयव पाडण्यासाठी आपल्याला आपण जे चोवीसचे विभाजक शिकलो होतो अगदी त्या पद्धतीने चोवीसचे आपल्याला अवयव देखील पाडता आले पाहिजेत. तर या ठिकाणी आपण चोवीसचे मूळ अवयव कसे पाडायचे हे या ठिकाणी आता आपण मुलांनो पाहणार आहोत. तर दिलेली संख्या सर्वप्रथम चोवीस ही सर्व दिलेली संख्या आपण लिहून घेऊया. तर चोवीस लिहिल्यानंतर हिचे अवयव हे उभ्या पद्धतीने पाडले जात असतात. तर अवयव कसे पाडायचे हे आता आपण एक दोन उदाहरणातून समजून घेऊया. त्यानंतर आपल्याला पुढील उदाहरणं देखील पाहायची आहेत. तर चोवीस या संख्येला अवयव पाडत असताना सर्वात लहान अंक दोन पासून आपण अवयव पाडायला सुरुवात करायची. म्हणून चोवीसला दोनने निशेष भाग जातो का हे अगोदर पडताळून पाहायचं. तर दोनची कसोटी आपल्याला माहिती, एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असेल तर दोनने पूर्ण भाग जात असतो, म्हणून चोवीसला दोनने भाग जाईल, म्हणून दोनने चोवीसला भाग देऊया. पहा, बे एक बे, बे दुने चार. तर मुलांना या ठिकाणी बारा आलेले आहेत. नंतर बाराला देखील परत पाहायचं, बाराला दोनने भाग जाईल का, आणि बाराला दोनने भाग जातोय म्हणून दोनने बाराला भाग द्यायचा. तर दोनच्या पाड्यात बारा किती नंबरला येतात? सहा नंबरला येतात. म्हणून या ठिकाणी दोनने बाराला भाग दिला तर त्या ठिकाणी सहा हा भागाकार आला, तो आपण खाली लिहिलेला आहे. त्यानंतर परत पाहायचं, सहाला दोनने भाग जाईल का? तर सहाला देखील दोनने भाग जात आहे, म्हणून या ठिकाणी दोन्ही सहाला आपण भाग देणार आहोत. बेसक बेच्या पायात सहा हे तीन नंबरला येतात म्हणून भागाकार तीन आलेला आहे. त्यानंतर या दोनने तीनला निशेष भाग जातोय का हे आपण पडताळून पाहायचं. तर दोनने तीनला निशेष भाग जाणार नाही म्हणून तीनने भाग द्यायचा, तर तीन एक तीन. तर अशा पद्धतीने मुलांना आपण चोवीसचे अवयव पाडलेले आहेत आणि चोवीसचे जे अवयव आहेत ते आपण या ठिकाणी समोर लिहून घेऊ. तर पहा, चोवीसचे अवयव काय आहेत? दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले तीन. या बाजूला जे आपले अवयव पडले होते, ज्या संख्यांनी भाग देत गेलो होतो त्या संख्या आपण या ठिकाणी गुणाकाराच्या रूपात लिहिलेल्या आहेत. म्हणजे चोवीसचे अवयव आले दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले तीन. आणि मुलांनो या सर्वांचा जर आपण गुणाकार केला, पहा बे दुने चार, चार दुने आठ आणि आठ त्रिक चोवीस, हाच चोवीस गुणाकार इकडच्या बाजूला देखील येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण संख्यांचे मूळ अवयव पाडू, आपल्याला संख्यांचे अवयव पाडता येत असतात. तर अजून एक उदाहरण विद्यार्थ्यांना आपण अवयवांचं या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी आता पुढचं उदाहरण आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी हे जे उदाहरण आहे, हे उदाहरण तुम्ही वहीत लिहिलं असेल, जर लिहून नसेल झालं तर तुम्ही तासिका संपल्यावर परत लिहून घ्या. परत एका संख्येचे आपण या ठिकाणी मूळ अवयव पाडूया. तर आता आपण पंधराचे अवयव या ठिकाणी पाडणार आहोत मुलांनो. तर पंधराचे अवयव पाडण्यासाठी आता आपण पंधराला निशेष भाग देत जाऊया. तर पंधराला सर्वप्रथम पाहायचं की पंधराला दोनने भाग जातोय का? तर पंधराला दोनने भाग जात नाही, म्हणून पंधराला तीनने भाग जातोय, मग तीनने भाग द्यायचा. तर तीना पाचे पंधरा आणि पाचला दोनने भाग जात नाही, तीनने भाग जात नाही, चारनेही जात नाही, तर पाचला पाचने भाग जातो, म्हणून पाच एक पाच. तर पहा विद्यार्थ्यांनो, इथं आपल्याला पंधराचे अवयव सापडलेले आहेत. तर पंधराचे अवयव कोणते आहेत मग? तीन गुणुले पाच. पहा, अशा पद्धतीने आपण पंधराचे अवयव या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर अशा पद्धतीने मुलांनो तुम्हाला दिलेल्या संख्येचे अवयव पाडता आले पाहिजेत. तर हे पंधराचे अवयव तुम्ही लिहून घ्या. त्यानंतर एक उदाहरण तुम्हाला सोडवण्यासाठी मी देत आहे. त्या दिलेल्या संख्येचे अवयव तुम्ही या ठिकाणी पाडायचे आहेत. तर विद्यार्थ्यांनो तुम्ही या ठिकाणी आता बत्तीसचे अवयव पाडायचे आहेत. चला तर मुलांनो, बत्तीसचे अवयव पाडा आणि तुमचं आलेलं उत्तर तुम्ही जे अवयव गुणाकाराच्या रूपामध्ये या ठिकाणी चार्टमध्ये तुम्ही उत्तर पाठवायचं आहे. बत्तीसचे अवयव पाडत असताना सर्वप्रथम कोणत्या संख्येने भाग द्यायचा आहे तुम्ही पाहून घ्या आणि त्यानंतर बत्तीसचे अवयव या ठिकाणी पाडायचे आहेत. विद्यार्थ्यांनी बत्तीसचे अवयव पाडण्याची सुरुवात वहीमध्ये करायची आहे. सर्वप्रथम वहीमध्ये हे अवयव पाडून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमचं आलेलं उत्तर तुम्ही या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या ठिकाणी बत्तीस या संख्येचे अवयव तुम्ही पाडायचे आहेत आणि आलेलं उत्तर चार्टमध्ये पाठवायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आता आपण बत्तीसचे अवयव कशा पद्धतीने पाडता येतील ते आता या ठिकाणी आपण पाहूया. तर बत्तीसला सर्वप्रथम पाहायचं दोनने भाग जातोय का आणि दोनने भाग जातो की नाही हे ओळखण्यासाठी आपण ज्या कसोट्या शिकलोय मुलांनो, त्या कसोट्याचा वापर इथं आपल्याला करायचा आहे. तर दोनची कसोटी होती एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक पाहिजेत. तर या ठिकाणी एकक स्थानी दोन अंक आहे म्हणजे बत्तीसला दोनने निशेष भाग जाईल. तर पहा, बत्तीसला दोनने भाग देऊया. बे एक बे, तीन मधून दोन गेले उरला एक, एक वर दोन लिहिले बारा, बे सखी बारा. या ठिकाणी सोळा झालेले आहेत. सोळाला देखील दोनने भाग जातोय म्हणून बे आठी सोळा, दोन्ही आठला भाग जात आहे बे चोक आठ. त्यानंतर दोन्ही चारला भाग जात आहे बे दोन्ही चार, बे एक बे. तर अशा पद्धतीने मुलांना बत्तीसचे अवयव पडलेले आहेत आणि बत्तीसचे अवयव आपण अशा पद्धतीने लिहायचे आहेत. दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले दोन. तर अशा पद्धतीने बत्तीसचे अवयव आपण या ठिकाणी पाडायचे आहेत. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी वरद तसेच दुर्वा त्यानंतर प्रांजल या विद्यार्थ्यांनी दो बत्तीसचे अवयव पाडून त्यांचं बरोबर उत्तर देखील या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर बत्तीसचे अवयव सर्वांनी वहीत लिहून घेतलेले असतील. यानंतर आता आपण पुढची संख्या तुम्हाला देणार आहे, त्या संख्येचे अवयव तुम्ही या ठिकाणी पाडायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, मूळ अवयव पाडण्यासाठी पुढची संख्या आहे पंचवीस. पंचवीस या संख्येचे अवयव तुम्ही पाडायचे आहेत आणि गुणाकाराच्या रूपामध्ये आलेलं उत्तर तुम्ही या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी आधीचं जे उदाहरण झालं त्यामध्ये अनन्या कसबे या मुलांनी देखील बत्तीसचे अवयव बरोबर पाडून पाठवलेले आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, आता या ठिकाणी पंचवीसचे अवयव आपल्याला या ठिकाणी पाडायचे आहेत. पंचवीसचे अवयव.
अवयव तुम्ही या ठिकाणी पाडलेलं उत्तर तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. तर या ठिकाणी पंचवीसचे अवयव बऱ्याच मुलांनी बरोबर पा काढून या ठिकाणी चार्टमध्ये उत्तर देखील पाठवलेलं आहे. तर या ठिकाणी पंचवीस या संख्येचे अवयव आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पंचवीसचे मूळ अवयव आता या ठिकाणी मुलांना आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, पंचवीस या संख्येचे अवयव कसे पडतात हे ठिकाणी आता आपण पाहून घेऊया. पंचवीसला दोनने तीनने भाग जात नाही, तर पंचवीसला आपण या ठिकाणी पाचने निशेष भाग जातोय, म्हणून पंचवीसला पाचने भाग देऊया. तर पंचवीसला पाचने भाग दिला, पाचा पाचा पंचवीस, भाग करायला पाच, पाच एक पाच. तर अशा पद्धतीने पंचवीसचे अवयव या ठिकाणी पडलेले आहेत मुलांनो, पाच गुणुले पाच. तर या पद्धतीने आपल्याला पंचवीसचे अवयव पाडता आले पाहिजे. या ठिकाणी हे जे उदाहरण आहे वाहिद, त्यानंतर मयुरेश, तसेच वरद, दुर्वा, त्यानंतर प्रांजल या विद्यार्थ्यांनी पंचवीसचे अवयव योग्य पद्धतीने पाडून उत्तर देखील पाडवलेलं आहे पाठवलेलं आहे. मनीष, यश तसेच मयुरेश यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपण संख्यांचे अवयव पाडायला शिकलेलो आहोत. तर आज जराशी पावसाचा प्रॉब्लेम असल्यामुळे आजची तासिका मुलांनो आपण या ठिकाणी थांबवत आहोत. तर या पद्धतीने आणि दुसऱ्या काही संख्या घेऊन तुम्ही दिलेल्या संख्यांचे अवयव पाडायचे आहेत. चला तर मुलांनो, या ठिकाणी आजची तासिका आता आपण थांबूया. पावसाच्या प्रॉब्लेममुळं लाईट गेलेली आहे, त्यामुळं नेटचाही प्रॉब्लेम येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, आजची तासिका या ठिकाणी आता आपण थांबूया.